तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. आज आहे सुट्टीचा दिवस आणि आज पुन्हा एकदा चाललो आहे ते भटकायला चाललेलो आहे आणि कुठे जाणार आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला बघायला भेटेल. तर आपण जाऊया त्या दिशेने. तर मित्रांनो, पोहोचला तर आपण वाशिष्ठी डेअरीच्या इथं पोहोचलेलो आहे. इथला तुम्ही मँगो लस्सी जी आहे ती एकदम टॉपची लागते. मी तुम्हाला मागे व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं की प्रोडक्ट एकदम भारी आहे इथले वाशिष्ठीचे. तर कधी आला तर नक्की टेस्ट करून जा. आणि समोर ते बघा, त्या साईडला समोर तुम्ही बघू शकता पाऊस पडतो एकदम जोरात असा आणि इकडे सगळं मोकळं झालेलं आहे. आणि आता जुलै महिन्यात सुरुवात झालेली आहे आणि पावसाचं प्रमाण एकदम मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. त्यामुळे आपल्याला जेवढं व्हिडिओमध्ये होईल तेवढे आपण जास्त स्पॉट दाखवायचा प्रयत्न करणार आहे, कारण एकदम हिरवगार झालेलं आहे सगळं कोकण आणि एवढे भारी भारी आपल्याला स्पॉट बघायला भेटणार आहेत. तर एन्जॉय करूया, चला जाऊया आपण. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो ते शिरगावच्या थोडं पाठीमागं आहोत आणि हे बघा वाहणाऱ्या नद्या बघा केवढ्या मस्त वाहतात एकदम. समोर तो बघा दिसतोय तुम्हाला पाऊस पडतोय एकदम आणि हा कुठल्या दिशेने जातो ते तुम्हाला थोडाफार समजलं असेलच. आणि सुंदर एकदम माहोल झालेला आहे, कडक आहे. माझ्यासोबत आज आहे तो कप्प्या आहे. बाकी मित्रांनी थोडं, कारण त्यांना थोडं काम होतं त्यामुळे आले. आणि समोर ते आहे ते शंकरचं मंदिर आहे. मागे पण आपण तुम्ही बघितलं की आपण इकडनंच गेलेलो वरती, तर त्याच दिशेला जातोय आज. आणि मध्ये एक Hidden spot आहे, तो तुम्हाला दाखवणार आहे मी नक्की. तर व्हिडिओ शॉर्टमध्ये नक्की बघत राहा. चला जाऊया, एन्जॉय. तर मित्रांनो, आत्ताच कुंभार्ली घाट चढायला सुरुवात केलेली आहे आणि हा बघा समोरचा व्ह्यू बघा, एकदम एवढा खतरनाक व्ह्यू आहे ना. हा बघा नजारा, नजारा एकदम भारी माहोल झालेला आहे एकदम मस्त की. जरा खायला कुरकुरे वगैरे घेतलेले आहेत, तर आता पुढे जाऊन खाणार आपण. आणि सर्व हिरवगार बघून आहे ना मन अगदी प्रसन्न होतं. पावसाळा पडतो ते बघा, हे फील आहे ना, हे आपल्या इथंच फक्त भेटू शकतं, बाकी कुठे भेटणार नाही. तर मित्रांनो, आता पोफळी सोडून झालेलं आहे आपल्या आणि आपण कुंभार्ली घाट जो चढतो तिथे चढल्यानंतर थोडा चढल्यानंतर पहिला राईट लागतो. तिकडनं राईट मारल्यानंतर अगदी सरळ रस्ता आहे, पुढे तुम्हाला टर्न मारायचा नाही आहे. बाकी तुम्हाला लोकेशनवरती पण तो भेटायलाच आहे, पण शक्यतो लोकेशन थोडा लांबनं दाखवतो रस्ता, पण हा तुम्ही मार्ग बघितलात तर तुम्हाला तो चांगला एकदम हे कळेल. तर चला जाऊया आपण त्या दिशेने. आणि तर मित्रांनो, आपण आता खालनं आलो, त्या दिशेने आलेलो आहे खालनं. आणि तिथनं आल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट डॅमवरती यायचं असेल गाडी घेऊन तर हा बघा हा रस्ता आहे, पण थोडी इथं पण दरड कोसळण्याचे चान्सेस असतात बऱ्यापैकी, दगडी वगैरे येतात खालती. बघा सर्वात मोठा दगड एकदम खालती आलेला. आणि डायरेक्ट चालत जायचं असेल तुम्हाला खालनं तर तिकडनं खालनं वाट आहे अशी डॅमकडे जायला. हे बघा सुंदर. आणि समोरचा तुम्ही माहोल बघा, एवढा कडक माहोल आहे ना. बघा हा पोफळी डॅम आहे, तुम्हाला जो Hidden spot बोललेलो होतो हा पोफळी डॅम. आणि एकदम म्हणजे रस्त्यापासून एक साधारण 5 मिनिटावरच आहे हा डॅम. आणि व्ह्यू बघू शकता तुम्ही कसला एवढा भारी आहे ते. तर व्ह्यू तुम्ही बघितलं कशा प्रकारे आहे तो. आणि आता आपण जातोय डॅमवर जातोय, ते जाऊन आपली मजा घेऊया.
तर मित्रांनो, आपण आता त्या डॅमवरती आहे बघा. समोरचा एकदम नजारा आणि खालनं हे वाहणारं पाणी, एकदम मस्त माहोल आहे. पाण्याचा तुम्ही आवाज ऐकू शकता की एवढा भारी आहे तो बघा. आणि आपण तिकडनं येताना त्या साईडनं वरती आलेलो आहे आपण त्या साईडने. आणि एकदा बघा नजारा बघा काय कडक झालेला आहे. तिकडनं पण एक डायरेक्ट दुसरा रस्ता आहे, तो पण समोरच आहे. आणि हा बघा, हा व्ह्यू समोरचा दिसणार तुम्हाला. तर मित्रांनो, डॅमचा व्ह्यू इकडे जरा वरनं रस्त्यावर थोडा खालती उतरलेलो आहे, तर व्ह्यू समोरनं बघू शकता तुम्ही. हे बघा, एकदम कडक आहे, कडक एकदम डॅम. खालती आंघोळ करायला वगैरे पण पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे शक्यतो पाण्यात नको उतरू तुम्ही, म्हणजे नका उतरू. आणि जर मजा घ्यायची असेल तर तुम्ही फक्त नेचरची मजा घ्या आणि हा व्ह्यू तुम्ही एन्जॉय करा. आणि कसा वाटला व्ह्यू मला नक्की कमेंट करून सांगा तुम्ही. तर चला जाऊया आता इकडनं आपण पुढे जाणार आहे, ते कुंभार्ली घाटात जाणार आहेत तो. तर मित्रांनो, कसा वाटला नजारा आणि कसा वाटला डॅम ते कमेंट करून मला नक्की सांगा. आता आपण जातो ते कुंभार्ली घाटात जातो, तिकडे पण जाऊन छान असा माहोल बघायला भेटणार आहे आपल्याला. आणि व्ह्यू खरंच एकदम सुंदर आहे व्ह्यू आणि खूप आवडलं. इथला डॅम पण आहे, जो पोफळी डॅम आहे तो खूप आवडला आहे. तर आता आपण जाऊया तिकडच्या दिशेने, तर भेटू तुम्हाला थोड्या वेळातच. चला. तर मित्रांनो, कुंभार्ली घाट चढायला सुरुवात झालेली आहे. सुंदर असं वातावरण तयार झालेलं आहे. धुकं आहे, ते डोंगराचं कापून जात आहे आणि ते बघायची मजा खूप मस्त येते. आणि मध्ये ते थोडे थोडे छोटे असे झरे लागलेले आहेत, त्यामुळं तो आवाज कानावर पडतोय आणि एकदम मस्त वाटतंय. तर आपण जातोय वरती कुंभार्ली घाटात, तिकडे जाऊया, तिकडे थोडं एन्जॉयमेंट करूया आणि मग आपण परतीच्या प्रवासाला निघूया. चला. तर मित्रांनो, आपण आता आहोत ते कुंभार्ली घाटामध्ये आहोत. आणि हे बघा समोर जाणाऱ्या गाड्या, रस्ता खूप छोटा आहे त्यामुळे भीतीदायक वातावरण आहे. आम्ही थांबलो इथं रस्त्यामध्ये, पण नजारा खास दाखवायला थांबलो तुम्हाला. बघा नजारा एकदम कडक आहे आणि या जाणाऱ्या सगळ्या गाड्या चिपळूणच्या दिशेने. आणि हे बघा छोटे छोटे एकदम झरे एकदम कडक असे दिसणारे, मस्त एकदम. आपण आहोत आता कुंभार्ली घाटामध्ये आहोत आणि हा बघा हा सगळा कराडला जाणारा रस्ता. आणि इथे जरा मस्त की आता भजी घेतलेली आहे, तर भजी खाऊया आणि आपण पुढे तुम्ही जो वॉटरफॉल आहे तो तुम्ही बघितलेला, एकदम छान असा आहे. तर आता भजी खाणार आणि आपण आपल्या परतीच्या प्रवासाला निघणार.
तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनलला शेअर करायला आणि
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईबला नक्की विसरू नका. चला, एन्जॉय.
एन्जॉय.